लैंगिक अत्याचारग्रस्त मुलींची सुटका व खुनाचा उलगडा करणाऱ्या राहुरी पोलीस पथकाचा स्नेहालयाकडून सत्कार. चार अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करून त्यांना डांबून ठेवण्यात आल्याची माहिती स्नेहालय संस्थांच्या पूजा दहातोंडे यांनी राहुरी पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत तिन्ही पीडित मुलींना सुरक्षित ताब्यात घेतले. या कारवाईच्या तपासादरम्यान खुनाचाही गुन्हा उघडकीस आला. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल राहुरी पोलीस पथकाचा स्नेहालय संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. राहुरी पोलीस स्टेशनचे निरीक्षक संजय ठेंगे यांनी माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार केले. पोलीस उपनिरीक्षक Raju Jadhav, police head constable Suraj Gaikwad, Rahul Yadav, Shakur Sayyad, police constable Ganesh Lipane, Pramod Dhakane, Ankush Bhosale, Nadeem Shaikh, police constable Vandana Pawar व मीना नाचन यांनी या मोहिमेत सहभाग घेतला. तपासादरम्यान आरोपी बजरंग कारभारी साळुंके व शीतल बजरंग साळुंके राहणार दवणगाव यांना अटक करण्यात आली. पुढील चौकशीत बजरंग व त्याच्या पत्नीने निलेश जगन्नाथ सारंगधर याचा खून करून प्रेत लपवून ठेवल्याचे धक्कादायक सत्य उघड झाले. या धाडसी आणि संवेदनशील कामगिरीबद्दल राहुरी पोलीस पथकाचा उडान प्रकल्प स्नेहालय अहिल्यानगर तर्फे श्री हनीफ शेख, ॲडव्होकेट बागेश्री जरंडीकर, प्रवीण श्याम कदम, शाहिद शेख, पूजा संभाजी दहातोंडे व विनायक महाले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच सौ प्रयागताई लोंढे, सरपंच शेंडी, शारदा ब्राह्मणे व आशा आढाव, अंगणवाडी सेविका शेंडी यांचा सुद्धा मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला.
ऑब्जेक्शन असं होतं, मी आल्या आल्या बोललो तुम्हाला की तिथं हे प्रत्येकाची जबाबदारी आहे, प्रत्येकाचे काही कर्तव्य आहेत, त्याचा हा भाग आहे. सामाजिक जाणीव म्हणून हे केलं पाहिजे. जसं आता स्नेहालय संस्था करते आहे, ते त्यांचं ते नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन आहे. आम्ही गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून आमचं हे कायदेशीर कर्तव्य आहेच, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे की असं कोणी संकटात असेल, आपल्यासमोर असा कोणताही गैरप्रकार दिसून येत असेल तर तात्काळ संबंधित एजन्सीला माहिती कळवावी. संबंधित एजन्सी कोणती? आपले एस पी ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल, त्यानंतर अशा काही एन जी ओज आहेत स्नेहालय सारख्या ज्या याच्यामध्ये पुढाकार घेतात, त्यांना ही माहिती कळवली पाहिजे. तर या प्रकरणामध्ये ही स्नेहालय पर्यंत माहिती गेली, त्याचा सोर्स आता तुम्हाला माहिती आहे. त्या ताईंनी अतिशय चांगलं काम केले, त्यांच्या ना तुमचे नातेवाईकच आहेत ना ते?
हो, माहिती.
हा, तुमचे त्या नातेवाईकांमध्येच हे असल्यामुळे आणि हा जो प्रकार महिलाविषयीचा आहे याला आपण तशी सामाजिक प्रसिद्धी देत नाही, परंतु हा एक संस्थेच्या वतीनं आणि पोलीस आणि इतर सामाजिक जाणीव असलेली काही आपण मंडळी यांच्या संयुक्त कारवाईने याच्यामध्ये दुसरं एक प्रकरण समोर आलं मर्डरचं, तोही याच्यातूनच उघड झाला. तो गुन्हा कसाच उघड झाला नसता, कारण की त्यातील जो मयत आहे त्याचं कोणतंही रेकॉर्ड नाही, कोणतीही मिसिंग दाखल नाही, त्याला आई वडील नाही, पत्नी पण सोडून गेलेली असं समजते, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल तक्रार करणारं कोणीही नव्हतं. तर या प्रकरणाच्या अनुषंगाने अटक असलेल्या आरोपींनी कबुली दिली की त्याने काही दिवसापूर्वी खून केलेला आहे. ती पण आता बॉडी रिकव्हर.
येते, परंतु आपल्याला जो खऱ्या अर्थाने समाजाला एक संवेदनशील पोलीस कसा असतो आणि तो कशा प्रकारे एखाद्या चांगल्या कामामध्ये तो नेहमी सक्रिय असतो, तर हे पुढे येण्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आता आपल्याकडे जी झालेली.
Audio Jungle.